श्रीराम जय राम जय जय राम, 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 श्रीराम जय राम जय जय राम.
नमस्कार. आज दिनांक चार सप्टेंबर. श्रीराम जय राम जय जय राम. अभिमानरहित राहिल्याशिवाय भक्ती करता येत नाही.
श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम. अभिमानरहित राहिल्याशिवाय भक्ती करता येत नाही. बाह्य जगाचे आघात आपल्यावर होतात, त्यामुळे आपली जी प्रतिक्रिया होते, मग ती सुखाची, दुःखाची, अभिमानाची, कामाची, लोभाची कसलीही असो, तिचे नाव वृत्ती. ही वृत्ती स्थिर ठेवणे हाच खरा परमार्थ. परमात्म्याकडे वृत्ती वळविणे म्हणजेच भक्ती करणे होय. भगवंताच्या भक्तीने विषय बेमालूम नाहीसा होतो. भक्ती ही अत्यंत स्वाभाविक आहे, ती प्रत्येकाला हवीच असते, कारण भक्ती म्हणजेच आवड आणि कसल्या तरी आवडीशिवाय मनुष्य सापडणार नाही. मात्र अभिमानरहित राहिल्याशिवाय भक्ती करता येणार नाही आणि भक्तीविणे भगवंत नाहीच प्राप्त होणार. भगवंताचे प्रेम भगवंता वाचून इतर कोणाला देता येत नाही, तोच ते देऊ शकतो. भक्त आणि भगवंत हे दोन नाहीतच. म्हणून भगवंत हा जसा सर्व ठिकाणी आहे तसाच भक्तही सर्व ठिकाणी असतो. भक्त भगवंतमय होतो म्हणून त्याला सर्व जगतात आनंद दिसतो. मी नाही आणि तू म्हणजेच भगवंत आहेस किंवा मी तोच म्हणजेच भगवंत आहे असे जाणणे आणि तसेच कृतीत घडणे हेच परमार्थाच्या तत्त्वज्ञानाचे सार आहे. आणि हे साधायला भगवंताचे अनुसंधान हेच मुख्य साधन आहे. आज आपल्याला भगवंत पाहायचा असेल तर त्याला एकच उपाय आहे, भगवंताच्या नामात राहावे. नामाशिवाय दुसरा मार्गच नाही. वाहत आलेले नाले तिच्यात मिसळले तरी गंगामाईचे पवित्रपण जसे कायम राहते, त्याचप्रमाणे आमचा प्रपंच कितीही गढूळ असला तरी भगवंताची आठवण त्यात ठेवली तर त्याचे गढूळपण मग कुठून राहील. भगवंताचे स्मरण हा सर्व तीर्थांचा राजा आहे. नामस्मरणाशिवाय दुसरा मार्गच नाही. भगवंताच्या विस्मरणाला जे कारण होते ते टाकणे किंवा सोडणे हे वैराग्य आणि भगवंताचे स्मरण होईल अशा गोष्टी करणे हाच विवेक होय.
रामरायाचे अंतःकरण खरोखर कर्तव्याला जितके कठोर आहे तितकेच भक्ताला ते अत्यंत कोवळे आहे. कर्तव्यासाठी त्याने सीतामाईला अरण्यात सोडली, तर भक्त प्रेमापोटी त्याने भरताला सांभाळलं. माझे सांगणे जितके आचरणात आणाल तेवढेच कामाला येईल. सगळ्यांनी नामस्मरण करा. नामस्मरणासारखा दुसरा कल्याणाचा मार्गच नाही. जे सहज आपल्याजवळ आहे, अत्यंत उपाधिरहित असून कुणावर अवलंबून नाही, हे जर काही असेल तर ते भगवंताचे नाम आहे. शुद्ध मनाने आणि शुद्ध अंतःकरणाने जो ते घेईल त्याचे राम खरेच कल्याण करील. सर्व सृष्टी रामरूप दिसणे हेच भक्तीचे फळ आहे. श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम.
महाराज इथे आपल्याला भक्ती कशी असावी याविषयी सांगतायत. आपण मनुष्य म्हणून जन्माला आलो त्यावेळी आपल्याला प्रपंच हा लाभलेला आहे आणि प्रपंचात असल्यावर बाह्य जगताचा परिणाम हा आपल्यावर होतच असतो. त्याच्याविषयी ज्या प्रतिक्रिया आपल्या उमटतात त्यालाच आपण वृत्ती म्हणतो. ही वृत्ती आपली विषयांमध्ये अडकलेली असते. ही वृत्ती जेव्हा विषयांकडून परमेश्वराकडे वळते त्यावेळी ती भक्तीत रूपांतरित होते. पण अशी भक्ती करणं सहज सोपं आहे का? त्यासाठी आपली वृत्ती स्थिर होणं, ती विषयांकडून हटून भगवंताकडे लागणं आवश्यक आहे आणि त्यासाठी अर्थातच आपण अभिमान रहित होणं आवश्यक आहे. आणि त्यासाठी भगवंताचं नाम घेणं आणि त्याचं अनुसंधान साधणं हे मुळात आवश्यक आहे. आपण या प्रपंचात आहोत त्यामुळे विषयात आपण अडकलेले असतो. मुळात आपल्याला कसली ना कसली तरी आवड असते. तसंच भक्ती म्हणजे सुद्धा आवड आहे. मुळात या चराचरात सर्वत्र जसा भगवंत वसलेला आहे तसाच भक्तही सर्वत्र आहे. मुळात भगवंत आणि भक्त वेगवेगळे नाहीतच. भक्ताला चराचरात भगवंत दिसतो, तो भगवंतमय होतो आणि यालाच भक्ती असं म्हटलं जातं. असं हे भगवंतमय होणं म्हणजेच परमार्थाचं सार आहे आणि त्याचं मुख्य साधन अर्थातच भगवंताचं अनुसंधान, आणि ते साधण्यासाठी सातत्याने नामस्मरण करणंही आवश्यक आहे. असं हे नामस्मरण करूनच आपण आपल्या भगवंताची प्राप्ती करू शकतो, आयुष्यातलं खरं सुख, समाधान आणि आनंदाची प्राप्ती करू शकतो. म्हणून महाराज आपल्याला कळकळीने सांगतात की अत्यंत सोपं असलेलं, उपाधिरहित असलेलं आणि आपल्याजवळ सुलभतेने आपल्याला प्राप्त झालेलं हे नाम आपण सातत्याने निष्ठेने घेणं आवश्यक आहे. आणि ज्यावेळी आपण पूर्णपणे मनाने आपलं अंतर्मन स्वच्छ ठेवून, शुद्ध ठेवून असं नाम घेतो त्यावेळी आपल्या साह्याला भगवंत येतो आणि तो आपल्या आयुष्यात आपल्याला परमार्थ साधून देण्यातही सहाय्य करतो.
आणि त्यायोगेच आपण आपला प्रपंच कर्तव्य बुद्धीने करताना आपला परमार्थ अत्यंत सुलभरीतीने साधू शकतो आणि आपल्या आयुष्याचं जे मूळ साध्य आहे भगवंत प्राप्तीचं, ते आपण मिळवू शकतो. असा हा परमार्थ साधणं आपल्या गुरुकृपेने, नामस्मरणाने तुम्हा आम्हा साऱ्यांनाच लाभो, हीच त्या गुरुचरणी प्रार्थना. तुम्हा साऱ्यांसाठीच खूप सारी गुरु ब्लेसिंग्स. श्रीराम जय राम जय जय राम. श्री स्वामी समर्थ. जय गुरुदेव.
श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम.